गुड मॉर्निंग सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणसाल ताई एवढ्या लवकर सकाळ सकाळ व्हिडिओ काढलाय. हां, त्या संक्रांतीमुळं आम्ही मैत्रीण मैत्रीण बाहेर जाणार आहे जरा शॉपिंगसाठी. आणि माझं सगळं आवरून झालेलं काहीच नाही, <laughs> सगळं आवरून झालेलं काहीच नाही असं मला म्हणायचं आहे. आणि हो का इकडं दीदी बसली, मी व्हिडिओ काढलेला आहे रात्री, बांगड्या वगैरे भरायला गेलेलो आम्ही. अगं दीदी बसली, अजून हंतरुण सुद्धा उचलली नाही, तशीच ब्लँकेटवर बसली पुरगी हो का. आणि खाली गोदडी हातारलेली तशीच आहे.
ही माझी गाडी आहे, ही माझी गाडी आहे.
ती म्हणते माझी गाडी आहे बघा. आणि तुम्हाला सांगते हो का, बाथरूमात पण धुणं किती भरून ठेवलं हो का. हा इकडं बाथरूमात पण धुणं दिसलं का, लगेच भरून ठेवलंय सगळं. आणि बेडवर पण तसाच राडा आहे हो का, अजून बेडवरचा सुद्धा राडा आवरायचा आहे मला सगळा. मी अर्धा तासात सगळं करत असते बघा तुम्ही. आता माझं तसं म्हणायला गेलं तर स्वयंपाक झालाय, पीठ मळून ठेवलंय बघा इथं खाली पीठ मळून ठेवलंय इकडं. आणि इकडं भाजी शिजाय टाकलेली आहे मी, इकडं भांडी झालेले आहेत. आता म्हणलं चला एक छोटासा मिनी ब्लॉग काढावा मग, म्हणून मी व्हिडिओ काढत होते. आणि सर्वांना शुभ सकाळ. आणि आता भोगीची तयारी वगैरे करायची, बघू आता काय आणि काय नाही, बघू आता. तर माझी फ्रेंड मला बोलली की चला माझ्याबरोबर येता का तुम्ही, तर मी बोलली येते. तिला काय एवढं माहीत नाही आहे, ती कसं आहे तिचं, ती बाहेर हां लागून घेतलं का अजून केलं का हो का. तिने काय केलं माहिती का दीदीने त्या दिवशी हो का सोफा नवीनच घेतलेला आहे हो का, रक्तच काढले हो का पायाचं हो का, कसलं जोरात सोफा लागलाय हो का पुरीला.
सोपं.
काय झालं, आम्ही बसलेलो होतो मैत्रिणी मैत्रिणी, तर त्यावेळेस उद्योग केला, त्याच्या संग ती खेळत होती आणि खेळता खेळता ती पायाला जी लागलं जोरात, ती रक्त मला कळलंच नाही. ज्यावेळेस आम्ही चालायला गेलो ना त्यावेळेस कळलं. आणि हो काय मी काल ह्या बांगड्या भरलेल्या आहेत,
मी माझ्या मम्माने बी घेतली,
हिला दोन घेतल्यात आणि मला पण दोन घेतल्या, त्याच्यामध्ये घालाय दुसऱ्या घेतलेल्या आहेत मी. त्या मला 200 रुपयाला भेटल्यात बघा, आणि ह्या 50 रुपये डझन.
माझ्या मम्माने घेतल्यात आणि
आजच जाणार होते मी भरायला, पण ते म्हटले चल, मग म्हटलं चला, आणि त्यांनी नेले म्हणल्यावर <laughs> घेतलं मी.
तिचे घेतल्यात.
शक्यतो वर्षात एकदाच असतं आपलं, आपण नेहमीप्रमाणे नाही मी घेत, पंचमी आणि संक्रांतीलाच.
हो का, नवीन सोपा लागला या मम.
अदरवाईज मी मध्ये आधी काहीच घेत नाही, मला नाही आवडत म्हणजे नाही का बांगड्या वगैरे असं, पण मी घेते.
हो का, काय लागले ही बघा.
दीदी बघा किती मधी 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 बोलती अहो.
हो का, हिला
आणि आता अवतार असा झालाय, आता आवरायचं आहे सगळं पटपट पटपट पट. 11 वाजता आम्ही बाहेर जाणार आहे. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून पटकिनी टाकावा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय. आठव बसू.
Bye bye.
Bye bye, see you, tata tata.